जय शिवराय. कन्नड सोयगाव एवढंच नाही तर महाराष्ट्रातील तमाम वीज ग्राहकांना, ज्यांनी रेग्युलर वीज बिल भरलेलं आहे, त्यांना मी आवाहन करतोय की त्यांना रेग्युलर वीज जर मिळालेली नसेल, म्हणजे सारखी ट्रिप होत असेल, व्होल्टेजचा प्रॉब्लेम असेल, तर त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी कायद्यात तरतूद आहे. त्या तरतुदीप्रमाणे ऑर्डरसुद्धा सन्माननीय न्यायालयाने केलेली असून त्या अनुषंगाने महावितरण कंपनीच्या हेड ऑफिसनी लेखी सूचना प्रत्येक झोनच्या, कोकण, विदर्भ, मराठवाडा, मुंबई यांना दिलेले आहेत की संबंधित ग्राहकांना नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावरती देण्यात यावी आणि त्याची तारीख अंतिम 7 जानेवारी होती. आता 17-18 तारीख जवळपास ओलांडून गेलेली आहे. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये कन्नड सोयगावच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला कन्नडमध्ये महावितरणच्या कार्यालयावरती मी गेलो होतो, त्यावेळेला त्यांनी मला लेखी दिलं होतं की आता नवीन बिलं जी येतील ती आम्ही या नुकसान भरपाईला प्रदर्शित केलेली नवीन बिलं देऊ आणि नवीन बिलं रेग्युलर लाईट बिल भरणाऱ्यांना उलटी येतील, कारण नुकसान भरपाई आमच्याकडे जास्त फिरते. आणि तशा पद्धतीचे लेखी आदेश त्यांनी खाली दिले आणि त्याची एक प्रत मला दिली आणि त्याचबरोबर असंही सांगितलं की 10 दिवसामध्ये आम्ही करणार. पुन्हा सांगतो, 10 दिवसामध्ये हे पैसे देणार आणि प्रदर्शित करणार. या उलट शब्द न पाळता यांनी प्रत्येक गावामध्ये बळजबरीने अशा पद्धतीची नुकसान भरपाई न दाखवता लाईट बिल वसूल करण्याचा धडाका लावलाय असं कळालंय. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना, वीज ग्राहकांना आवाहन करतोय पुन्हा एकदा की ही सगळ्या गोष्टी लक्षात घ्या आणि याचा प्रतिकार करा, कारण की हे बेकायदेशीर आहे. एकीकडे कार्यकारी अभियंता म्हणतायत की आम्ही 10 दिवसामध्ये ज्यांनी ज्यांनी रेग्युलर लाईट बिल भरले त्यांच्या लाईट बिलमध्ये आम्ही नुकसान भरपाई प्रदर्शित करू आणि दुसरीकडे ते तेच लाईट बिल घेऊन पुन्हा लोकांच्या दरवाजात जात आहेत आणि पैसे मागतायत. ही गोष्ट अयोग्य आहे आणि त्याचा धिक्कार मी करतो. मी सर्व वीज ग्राहकांना सांगतो, एकही रुपये वीज बिल भरायचा नाही म्हणजे नाही. काय करतायत हे मला पण बघू देत, कारण कायदेशीररित्या यांच्याकडे तुमच्यावरती कारवाई करण्याचं कुठलंही कारण नाही. आणि जर डिस्कनेक्शन केलं ह्यांनी, काय तर म्हणे लाईट बिल भरलं नाही म्हणून, तर हर्षवर्धन जाधव बसलेला आहे, मी जाईन वीज वितरण कार्यालयामध्ये आणि तुमच्या लाईट कनेक्शन चालू करून देईल. चिंता करू नका, बसलो इथे. जय शिवराय, जय सियाराम.